खान काय ह्या देशामध्ये राहणारा एक सदस्य नाही आहे का? खान, मी हारुन खान आहे आणि मी वर्सोवा विधानसभेमधून नियमाप्रमाणे ज्या प्रकारे माझ्यासमोर जे जे लोक उभे होते त्यांच्यासमोर लढून मी 1600 मतांनी निवडून आलेलो आहे. तर काँग्रेस एकटी लढणार आहे की नाही लढणार आहे काँग्रेसवाल्यांना ठरवायचं आहे. आता आम्हाला आमचा ठरवायचं आहे की आता आम्हाला काय करायचं आहे. जो आम्ही लोगो बनवलेला आहे त्या लोगोचं अनावरण आज शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शुभहस्ते झालेलं आहे आणि उद्धव साहेबांनी या स्पर्धेला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याबद्दल मी उद्धव साहेबांचाही अभिनंदन करतो, हार्दिक हार्दिक आभार मानतो.
सर, किती आनंद होतो, पक्षप्रमुखांनी स्वतः तुमच्या निष्ठेचे कौतुक केलं आणि या कार्यक्रमाला सुरुवात करून शुभेच्छा दिल्या, काय सांगाल?
जेव्हा पक्षप्रमुख कोणत्या कामाचा कौतुक करतात त्यावेळी जो आनंद होतो तो आनंद आपण तोंडाने किंवा शब्दाने बोलू शकत नाही आहे. तो आनंद द्विगुणित होणार. आमचे हा कार्यक्रम जो आहे, आपण जेवढे स्पर्धक आहेत त्या लोकांनी जो इथे भाग घेतलेला आहे, ह्या लोकांनी चांगल्या प्रकारे ही स्पर्धा पार पाडली तर हा जो आनंद आज उद्धव साहेबांनी मला दिलेला आहे तो कार्यक्रम संपल्यानंतर द्विगुणित होणार आहे.
या माध्यमातून स्वतः शिवसेना प्रमुखांनी बाळासाहेब ठाकरेंची पण आठवण तुमच्या माध्यमातून जागी झाली, काय झालं?
बरोबर आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मला जवळपास 1995पासून नावाने ओळखतात आणि शिवसेना प्रमुखांचा मी एक कट्टर शिवसैनिक आहे ह्या नात्यानेच प्रत्येक वेळी मला साहेब माझ्या नावाने उल्लेख करतात, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
आणि
सर, पाहायला गेलो तर मुंबई महापालिका समोर आलेली आहे. काल काँग्रेसने स्वबळाचा नारा दिला आहे, याविषयी आपल्याला काय वाटतं? महाविकास आघाडी आपण लढला होतात, विधानसभा म्हणा लोकसभा म्हणा, तर काँग्रेस वेगळी लढल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला काही फटका होऊ शकतो?
हे बघा, काँग्रेस पक्ष हा वेगळा पक्ष आहे आणि शिवसेना हा वेगळा पक्ष आहे. आम्ही विधानसभेसाठी महाविकास आघाडी केली होती आणि महानगरपालिकेमध्ये कोणत्या प्रकारे पुढे वाटचाल होणार आहे हे आता सुरुवात आहे. महानगरपालिका अजून डिक्लेअर झालेली नाही आहे. पुढे आमचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जे निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर आम्ही आहोत.
सर, भाजपकडनं एक नेहमी आरोप केला जातो तो म्हणजे जर ठाकरेंचा महापौर पुन्हा बसला तर मुंबईचा महापौर खान होईल. या टीकेला आपण कसं बघता, काय सांगाल याविषयी?
मुंबईचा महापौर खान होईल. खान काय ह्या देशामध्ये राहणारा एक सदस्य नाही आहे का? खान, मी हारुन खान आहे आणि मी वर्सोवा विधानसभेमधून नियमाप्रमाणे ज्या प्रकारे माझ्यासमोर जे जे लोक उभे होते त्यांच्यासमोर लढून मी 1600 मतांनी निवडून आलेलो आहे. तर महाराष्ट्रामध्ये मी एक विधानसभेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ह्या पक्षाचा आमदार म्हणून निवडून गेलेलो आहे आणि कोण बनणार कोण नाही बनणार ही नंतरची गोष्ट आहे, पण आता यावेळी आपण जाती जो सलोखा आहे त्याला आपण ठेवलं पाहिजे की फक्त धर्माच्या विरोधात फक्त बोललं पाहिजे हे मला कळत नाही.
सर, काँग्रेसने जे
तर ही जी स्पर्धा आहे, ही स्पर्धा फक्त खेळ म्हणून नाही तर एक नशामुक्ती म्हणून सुद्धा एक तुम्ही संदेश देणार आहेत.
हो,
मग खान अशा पद्धतीचा कार्यक्रम घेत असताना खान ह्या नावाचा कशा पद्धतीचा अपप्रचार केला जातो, कसं पाहता?
हे बघा, ही जी मी स्पर्धा घेत आहे, ही या स्पर्धामध्ये आपल्या राष्ट्रीय एकात्मता, आपल्या या वर्सोवा विधानसभेमध्ये एकात्मता, राष्ट्रीय एकात्मता, वर्सोवा विधानसभेमध्ये एकात्मता, मुंबईमध्ये एकात्मता, तसेच जे नशामुक्ती आहे याच्यावर मात करण्यासाठी आम्ही हे सगळा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि खान म्हणून मी घेतलेला आहे, म्हणजे मी आमदार आहे तर आमदार चषक माझ्या नावाने आहे, हारुन खान 2025. यासाठी आपण सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे पक्षप्रमुख यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याबद्दल धन्यवाद.
सर, या ठिकाणी काँग्रेस एकटी लढणारे सांगताय, एकेकाळी काँग्रेसचा गड होता वर्सोवा विधानसभा, वाटतं तुम्हाला तिकडे नुकसान होऊ शकतं भविष्यात?
नाही, वर्सोवा विधानसभा काँग्रेसचा गड होता म्हणजे तिथे शिवसेनेचा आता आमदार आहे ना, मग गड कुणाचा आहे?
वर्सोव्यामध्ये राजकीय गणित बदलू शकतं का काँग्रेस एकट्याने लढल्याने आणि समोर महायुती असेल तर? ह्याविषयी विचारायचं होतं.
नाही, आता काँग्रेस एकटी लढणार आहे की नाही लढणार आहे काँग्रेसवाल्यांना ठरवायचं आहे. आता आम्हाला आमचा ठरवायचं आहे की आता आम्हाला काय करायचं आहे. आता पक्षप्रमुख आम्हाला जे आदेश देतील ते त्याच्यावर आम्ही काम करणार आहोत.